नाही, आता शेवट काय आहे की समजा निर्णय लागला तर या निर्णयाच्या विरुद्ध पुन्हा सुप्रीम कोर्टाकडे जाता येतं, परंतु सुप्रीम कोर्टात गेले तरी तो काही लगेच निर्णय येणार नाही, तो दोन महिन्यांनी येईल. म्हणजे त्यावेळी निव निवडणुकाच येत आहेत. मी पुन्हा पहिले गेले वर्षभर सांगतोय की अंतिम निर्णय हा जनतेच्या न्यायालयात होणार आहे. जनता ठरवेल की शिंदे बरोबर होते का उद्धव ठाकरे बरोबर होते. आणि लोकशाहीमध्ये we the people of India, जनता जो निर्णय घेईल त्यावर आम्ही आम्ही सुद्धा काही बोलणार नाही. जनता म्हणेल नाही उद शिंदे बरोबर आहेत, देवेंद्र फडणवीस बरोबर आहेत, मोदी बरोबर आहेत, तर मग ते बरोबर आहेत. जनतेच्या शेवट सगळं we the people of India ठरवणार. आणि माझा इंदिरा गांधींनी आणीबाणी डिक्लेअर केली, त्यानंतर इंदिरा गांधींना लोकांनी बाहेर काढलं, जनता सरकारने काम केलं नाही, इंदिरा गांधींना पुन्हा निवडून दिलं. तेव्हा भारताची जनता ही सुज्ञ आहे. जर का कोणी अयोग्य वागत असेल तर त्याला बाहेर काढण्याची ताकद राज्य जनतेमध्ये आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.